दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उमराणे येथे गणेश निंबाळकर यांना प्रहार पक्षाची उमेदवारी, बच्चू कडूंचे सत्ताधारी आणि विरोधकांवर ताशेरे. देवळा उमराणे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाने उमराणे येथून गणेश निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. प्रहार पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी उमेदवारीची घोषणा करत सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. निंबाळकर यांनी आपली उमेदवारी सादर करत शेतकरी, दीनदलित, गरीब आणि अपंगांसाठी केलेल्या कामांची यादी जनतेसमोर मांडली. या जाहीर सभेला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भाष्य करत नाफेडच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांची कशी फसवणूक होत आहे याचे गणित सांगितले. त्यांनी कापूस, सोयाबीन, कांदा यांसारख्या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना जाब विचारला.
बंदुकीतली बटन नाही, पेटीतली बटन. ऐसी दबाएंगे ना, कांदा प्याज याद आएगा, याद आएगा प्याज किस तरह से घूमता है पेट के अंदर. तो जेवढा रडवलं तेवढं पंच्याहत्तर वर्षाचा हिशोब घ्यायचा आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हटलं होतं, कलाम कसाई होते, कलाम कसाई जो एक दिन में हजारों की जान लेते. त्यावेळेस महात्मा फुलेंनी हा विचार केला, अभ्यास केला, राज्य सरकारनं मनावर घेतलं तर इथं प्रत्येक जण सुखानं जगू शकतो. पण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोण सुखी झालं, कोणाच्या घरात पैसा गेला, कोण आमदार झालं, कोण खासदार झालं, कोणाच्या खिशात हरामीचा पैसा गेला, याचं रात्रभर चिंतन मंथन करा. साला कलेक्टर आहे श्रीमंताचंच पोट्ट, जिल्हा परिषदचं आहे श्रीमंताचंच पोट्ट, गरिबांना काय कायमची मतच मारायचे साले हो. आता झोपडीतला गणेश या चांदवड मतदारसंघाचा श्री गणेश केल्याशिवाय राहणार नाही. बदलून टाकू आम्ही इतिहास, हे क्रांतीचं पाऊल टाकू आम्ही. एकट्या गणेशची लढाई नाही, इथं बसणाऱ्या प्रत्येक शेतकरी शेतमजुराची लढाई आहे आणि आम्ही मागं हटणारे नाही आहे. साडेतीनशे गुन्हे बच्चू कडूवर, साडेतीनशे चार गुन्ह्यामध्ये आठ वर्षाची सजा आहे बच्चू कडूला. इंच बरे मागं हटणार नाही, और दम लगा के लढेंगे.
अख्खं उरलेलं आयुष्य जरी जेलात गेलं ना, खुशी से जिएंगे हम. भगत सिंग दिमाग में हमारे, भगत सिंग. तुमच्या सारखे साले आंडू बांडू नाही आहे, कार्यकर्त्याला लढायला लावताय. हा बच्चू कडू अकेला लढ जाता है, फिर जाता है. हा चांदवडचा आमचा काय चंद्रभान, अरे पहिल्यांदा भेटला मला हा अपंगाची लढाई लढता लढता, याला पायच नाही हो, चलताच येत नाही. म्हटलं तू कसं काय काम करशील? त्याची जिद्द पाहून तर माझं डोकंच फिरलं. हा गाडी चालवतोय, मार आंदोलन करतोय, आपण त्या आंदोलन तहसील मध्ये घुसलो होतोय, हा रेंगत रेंगत आला. दिल्लीला पण आलं. ज्याला डोळे नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याच्या पायानं चालता येत नाही.
प्रहार संघटनेची उमराणे येथे शाखा नसतानाही इतका मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांना मोठा धक्का बसला आहे. Nashik जिल्ह्यातील निफाड, देवळा आणि चांदवड मतदारसंघात प्रहार पक्ष दोन उमेदवार उतरवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभेत मतदारांचा कौल महत्त्वाचा ठरणार आहे. आदिनाथ सूर्यवंशी, दक्ष न्यूज, देवळा.